नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपली जनरल नॉलेजची जी सिरीज चालू आहे त्यामध्ये आज आपल्याला R R B N T P C दोन हजार पंचवीस ट्वेल्थ लेवलच्या झालेल्या एक्झाममधील एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला झालेला शिफ्ट वनचा पेपर बघायचा आहे. पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणती भारतातील खाजगी क्षेत्रातील संस्था आहे? उत्तर, टिस्को. खालीलपैकी कोणत्या राज्याला त्यांच्या अद्वितीय प्रथागत कायद्यामुळे आणि जमीन मालकी पद्धतींमुळे कलम तीनशे एकाहत्तर अ अंतर्गत विशेष तरतुदी आहेत? उत्तर, नागालँड. सहा ऑगस्ट अठराशे सत्तावन्न रोजी खालीलपैकी कोणी एक तार पाठवली ज्यामध्ये म्हटले होते की आपली माणसे त्यांच्या विरोधात असलेल्या संख्येने आणि अंतहीन लढाईमुळे घाबरली आहेत. प्रत्येक गाव आपल्या विरोधात आहे. जमीनदार आपला विरोध करण्यासाठी उठले आहेत. उत्तर, Lieutenant Colonel Tytler. A S C I I म्हणजे काय? उत्तर, American Standard Code for Information Interchange. April दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय जोडी मानुष शहा आणि दिया चितळे यांनी खालीलपैकी कोणत्या क्रीडा स्पर्धा जिंकल्या? उत्तर, W T T Contender Tunis दोन हजार पंचवीस. व्यावसायिक ब्लिचिंग सोल्युशनमध्ये सोडियम हायपोक्लोराईटचे प्रमाण किती असते? उत्तर, तीन पॉईंट बासष्ट टक्के. जाती निर्मूलनासाठी काम करण्यासाठी परमहंस मंडळीची स्थापना खालीलपैकी कोणत्या शहरात झाली? उत्तर, मुंबई. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये उच्च उंचीवरील गोळीबार चाचण्यांमध्ये एक महत्त्वाचा टप्पा गाठणाऱ्या भारतीय लाईट टँकचे नाव काय आहे? उत्तर, झोरावर. इंडिया जस्टिस रिपोर्ट दोन हजार पंचवीसनुसार उच्च न्यायालयात महिला न्यायाधीशांचा वाटा सर्वाधिक तेहतीस टक्के म्हणजे कोणत्या दोन राज्यांमध्ये आहे? उत्तर, सिक्कीम आणि तेलंगणा. डेस्कटॉपवर नवीन फोल्डर तयार करण्यासाठी चरणांचा योग्य क्रम निवडा. उत्तर, right click desktop, new folder. कलम सहामध्ये डॅश डॅशमधून भारतात स्थलांतरित झालेल्या व्यक्तींबद्दल माहिती आहे. उत्तर, पाकिस्तान. मुख्य खोड आणि मुळांच्या कोणत्या भागात वनस्पतीसाठी पोषक तत्वे वाहून नेणाऱ्या आणि साठवणाऱ्या स्पंजी, मऊ पॅरेनकायमा पेशी असतात? उत्तर, पीठ.
भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणते कलम केंद्रशासित प्रदेशांशी संबंधित आहे? उत्तर, कलम दोनशे एकोणचाळीस. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या खेळाडूने टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये बारा हजार धावा पूर्ण केल्या आणि हा टप्पा गाठणारा आठवा खेळाडू बनला? उत्तर, रोहित शर्मा. कोणत्या संस्थेने जगातील नर्सिंगची स्थिती अहवालाची दोन हजार पंचवीस आवृत्ती प्रकाशित केली? उत्तर, जागतिक आरोग्य संघटना. बर्च आणि रोडोडेंड्रॉन कोणत्या प्रकारच्या जंगलात आढळतात? उत्तर, पर्वतीय जंगले. बौद्ध धर्मातील एक प्रमुख ग्रंथ विशुद्धिमग्ग खालीलपैकी कोणत्या विद्वानांनी लिहिला? उत्तर, बुद्धघोष. नऊ जुलै एकोणावीसशे एक्कावन्न रोजी खालीलपैकी कोणी पहिली पंचवार्षिक योजना सादर केली? उत्तर, जवाहरलाल नेहरू. आठ मे दोन हजार पंचवीस रोजी भारतीय नौदलाला देण्यात आलेल्या आठ anti submarine warfare shallow water क्राफ्ट्सपैकी खालीलपैकी कोणते पहिले आहे? उत्तर, अर्नाळा. दोन हजार पंचवीसमध्ये वित्तीय सेवा विभागाने अधिसूचित केल्यानुसार चौथ्या टप्प्यात सव्वीस प्रादेशिक ग्रामीण बँकांचे एकत्रीकरण झाल्यानंतर देशात किती आर आर बी शिल्लक राहतील? उत्तर, अठ्ठावीस. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये तीनही दलांच्या सर्व महिला प्रदक्षिणा नौका मोहीम समुद्र प्रदक्षिणा येथून सुरू झाली. उत्तर, मुंबई. वेरूळ येथील कैलास मंदिर हे खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या वास्तुकलेचे उदाहरण आहे? उत्तर, दगडात कोरलेली वास्तुकला. बंगाल सरकारने खालीलपैकी कोणत्या वर्षात कलकत्ता विद्युत प्रकाश कायदा मंजूर केला? उत्तर, अठराशे पंच्याण्णव. मे दोन हजार पंचवीसमध्ये चौथा युरोप आफ्रिका मंच कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता? उत्तर, मार्सिले. भारतातील लोकसंख्या वितरणावर खालीलपैकी कोणते घटक थेट परिणाम करत नाहीत? उत्तर, अधिकृत भाषा. भारतातील कृषी बाजारपेठा एकत्रित करण्यासाठी ई नाम ही एक महत्त्वाची सुधारणा आहे. ई नाम उपक्रमाचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? उत्तर, कृषी उत्पादनांचा ऑनलाईन व्यापार. माहिती अधिकार कायदा भारतातील नागरिकांना खालीलपैकी कोणत्याकडून माहिती मिळवण्याचा अधिकार देतो? उत्तर, सरकारी विभाग.
ग्रामीण विकासाचा अधिक व्यवहार्य विस्तार करण्यासाठी एकोणावीसशे त्रेपन्नमध्ये कोणता कार्यक्रम सुरू करण्यात आला? उत्तर, राष्ट्रीय विस्तार सेवा. अठराशे पंचेचाळीसमध्ये हर्मन कोल्बे यांनी अजैविक पदार्थांपासून प्रथम कोणते आम्ल तयार केले? उत्तर, ॲसेटिक आम्ल. पश्चिमी विक्षोभांचा भारतातील कोणत्या प्रदेशातील हवामानावर प्रामुख्याने परिणाम होतो? उत्तर, वायव्य भारत. खालीलपैकी कोणती वाहतूक व्यवस्था प्रामुख्याने वसाहतवादी आर्थिक हितसंबंधांसाठी भारतात विकसित केली गेली? उत्तर, रेल्वे. सिंधू संस्कृतीच्या काळात लहान शहरांमध्ये मौल्यवान धातू आणि अर्धमौल्यवान दगडांपासून बनवलेल्या दागिन्यांची उपस्थिती डॅश डॅश या युक्तिवादाचे समर्थन करते. उत्तर, मजबूत सामाजिक स्तरीकरण होते. दोन हजार पंचवीसमध्ये इस्रोने सूक्ष्म गुरुत्वाकर्षण परिस्थितीत अंतराळात खालीलपैकी कोणते बियाणे अंकुरवले? उत्तर, चवळीचे बियाणे. सिंधू खोऱ्याच्या उत्तरार्धात मध्य आशियातून भारतात स्थलांतरित झालेल्या लोकांपैकी कोणत्या गटाचे लोक आहेत असे म्हटले जाते? उत्तर, आर्य. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये भारताने हरित विमान वाहतुकीला प्रोत्साहन देण्यासाठी सुरू केलेल्या स्वदेशी इलेक्ट्रिक ट्रेनर विमान उपक्रमाचे नाव काय आहे? उत्तर, ई हंसा. संयुक्त राष्ट्रांच्या हवामान बदल परिषदेत जागतिक नेत्यांनी हवामान बदलावरील ऐतिहासिक पॅरिस करार कधी स्वीकारला? उत्तर, दोन हजार पंधरा. भारत आणि जपानच्या सैन्यांमध्ये दरवर्षी खालीलपैकी कोणता संयुक्त लष्करी सराव आयोजित केला जातो, ज्याचा सहावा हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये माउंट फुजीजवळ आयोजित केला जातो? उत्तर, धर्मरक्षक. ख्रिश्चियन स्टॉकर हे कोणत्या देशाचे संघीय चान्सलर आहेत? उत्तर, ऑस्ट्रिया. गुन्ह्यांसाठी शिक्षा झाल्यास संरक्षणाचा अधिकार दुहेरी धोक्यापासून आणि स्वतःवर आरोप करण्यापासून संरक्षण यासह खालील अंतर्गत समाविष्ट आहे. उत्तर, कलम वीस. बॉक्साईट आणि इतर धातूंच्या संवर्धनात कोणत्या प्रकारचे वेदरिंग प्रामुख्याने समाविष्ट असते? उत्तर, रासायनिक वेदरिंग. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला पेपर कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.